नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमचं नाव पत्ता आणि ही कोणती व्हरायटी ते सांगा.
माझं नाव प्रताप भगवान पाटील मुक्काम पोस्ट येडे मच्छिंद्र तालुका वाळवा जिल्हा सांगली.
किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
ही इथं तीन एकर आपला ऊस आहे शहाऐंशी झिरो बत्तीस.
बर तर अ, हा जो ऊस आहे तुमचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा जूनमधली लागण आहे.
जून महिना. आता किती दिवस किती महिने झाले?
हां.
साडेपाच सहा महिने.
सहा महिने होऊन गेले.
सहा महिने ऊस झालेला आहे बरोबर. किती म्हणजे काय डिफरन्स काय वाटतो तुम्हाला फरक
मला डिफरन्स म्हणजे काय वाटला फक्त पेरेची लांबी ज्यादा आहे ग्रीनरी ज्यादा आहे.
हा बर बर.
अं, ह्याला कवळकी आहे हो म्हणजे केमिकलच्या ऊसाला अशी कवळकी
वाढ चालू आहे
आवाज येतोय?
कवळकी नसते म्हणजे सॉफ्टपणा ह्याला ज्यादा आहे हो.
बर. बर आणि हे लस्टर म्हणतो आपण तर ते पण जास्त प्रमाणात आहे असं केमिकलच्या ऊसामध्ये
हा लस्टर पण आहे हो.
आणि
नाही.
सर भेटतं का?
नाही.
टोटली सर्व ऊस आहेत ना एक समान जाडी जाईल.
पलीकडे बघायला गेलो तर अगदी हे ऊस आहे का येळवाचं बेट आहे हे ओळखणं अगदी मुश्किल होते आहे का नाही?
बरोबर. हो हो.
आता सध्या आपल्याकडे सरासरी ॲव्हरेज किती पडते हो?
आपल्याकडं चाळीस चाळीस एक पडतंय.
एकरीला
म्हणजे सरासरी चाळीस आलेला आहे.
हो हो.
तर अं, आपलं जर आज जर ऊस रोजी बघायला गेलो एका फुटव्यात किती ऊसांची संख्या हो?
एका फुटव्यात आहेत की आठ दहा आठ दहा फूट
दोन तीन
दहाच्या आसपास आहे
आहे ऊस आहे.
दहा आहेत आहे का नाही एका एकरात रोपं किती बसली हो सर
हम्म. अं, एका एकऱ्यात अं, पाच हजार रुपये बसते ती पाच फुटी सरी आहे आपली हो
पाच हजार. आहे का नाही सरासरी आपण अं, दहा जरी धरलो तर किती झाले हो?
हो पन्नास हजार ऊस झालं
पन्नास हजार ऊस झाला.
किती
पन्नास हजार
पन्नास हजार
पन्नास हजार ऊस आज रोजी जरी हे एक ऊस जर बघायला गेलो, किती वजन असेल हो?
बरोबर.
किती कांड्या तयार आहेत पाटील साहेब जरा बघा बरं
आता
आत्ता नाही म्हटलं तर एक दहा कांडेवरती
कांड्या. किती
चार आठ नऊ कांडे नऊ कांडे दहा
दहा कांडे दहा कांडेवर
दहावी कांडी चालू आहे आता
दहा कांडी हो
हो.
आहे का नाही म्हणजे हे जर पेऱ्यातलं अंतर बघायला गेलो सर तर किती आहे हो
दहावी कांडी सुरू आहे.
पेऱ्यातलं एक वीत आहे हो.
आणि जाडी
जाड एक आपलं ह्याच्यात बसतंय मुठीत
हे बघा पूर्ण
मूठ आहे आहे का
हा.
याच्यात बसतंय
नाही? दरवर्षी सर असा ऊस असायचा का हो कधी?
नाहीच की.
हा ह्या वर्षी जुळून येण्याचं कारण काय?
नाहीच की. आपला एस सी टी वैदिकमुळं हे केलं फरक
शक्य झालं. आपलं आजपर्यंत विक्रमी उत्पादन किती आहे सर?
हा द- ऐंशी टनाच आहे हो.
आहे का नाही?
कधी घेतलं ते?
हे किती वर्षापूर्वीच आहे
हे मागल्या चार एक वर्षापूर्वीच घेतलेलं हो
चार वर्षापूर्वी असं उत्पादन नंतर कधी निघालं का हो नाही निघालं म्हणजे त्यावेळेला जमीन आपली सुपीक होती आहे का नाही म्हणजे आता ही दिवस कोणाचे आहेत का हो ऐंशी टन सत्तर टन ऐकायला तर कोणाचे बघायला मिळतात दुर्मिळ आहे.
नाहीच की नाही. सुपीक होती बरोबर की नाही आता दुर्मिळच ऐकायला मिळते बरोबर की
हे का नाही? आपला जर प्लॉट बघायला गेलो सर आता काय वाटतंय आपल्याला
नाही निघालं आवरेज असं वाटतंय बघितलं
आता असं म्हटलं तर ऐंशी नाही शंभर टनाचं ॲव्हरेज आहे म्हणजे तसं जर म्हटलं तर आता हा जे पोत जर बघितला ऊसाचा सगळा तर शंभर टनापर्यंत जायला काहीच अडचण नाही.
पहिल्यासारखे पुन्हा दिवस आले. सरासरी हां. हां पन्नास हजार ऊस आता सध्या आपल्याकडे रेडी आहेत सर हा मोजायला जरी गेले तरी सुद्धा इथं सरळ दिसते सर एकही फुटवा कुठं गॅप नाही आणि एकही एक इंच सुद्धा कुठं गॅप राहिलेला नाही है की नाही?
बरोबर. की तरी भरणार बरोबर की हो की.
हा.
हो.
मागच्या वर्षी ही लागण आहे आता ह्या वर्षी लागण आहे.
लागण आहे.
ह्या अगोदर ह्या रानात काय होतं?
ऊसच होता की.
खोडवा होता तो का निडवा होता?
खोडवा होता खोडवा होता.
त्याचा अवरेज किती पडलं होतं?
खोडवा किती हो? तीस तीस एक एकरी तीस टन कि- निघाला.
निघाला होता. म्हणजे त्याची लागण किती टन निघाली होती?
ती लागण निघ- नि- निघाली होती की आ, चांगली साठ साठ पासष्ट टन पडली.
किती? म्हणजे साठ आणि हे तीस.
नव्वद टन.
टोटल दोन वर्षात तीन वर्षात नव्वद टन
तीन वर्षात. नव्वद टन बरोबर.
शंभर
आहे का नाही?
हो.
धरा इकडे तिकडे ह्याच्यात.
सरासरी आपण शंभर धरू आहे का नाही?
हो हो.
आणि ह्या वर्षी एका पिकात आपल्याला शंभर टन निघते सर.
बरोबर की.
हे जर गॅप बघायला गेलो तर अं, काय वाटतंय तुम्हाला सर?
नाही म समाधान वाटतंय हो.
हा?
समाधान वाटतंय मग.
म्हणजे तीन वर्ष राबणं आणि एकच वर्ष ताकदीनं राबणं कसं वाटतंय आपल्याला?
आणि एक वर्ष हो की फरक आहे.
नाही म्हणजे एस सी टी वापरण्याच्या पाठीमागचा खर्च एकरी किती होता त्यांनी त्यांनी सांगितलं होता म्हणजे साठ ते सत्तर
साठ सत्तर हजार रुपये
साठ सत्तर हजार.
प्रति एकर आपण खर्च करत होतो का नाही केमिकलवर?
केमिकलच हो हो.
ऐंशी टन उत्पादन काढण्यासाठी
म्हणजे साठ ते सत्तर हजार म्हणजे ऐंशी टनाचं खर्च किती म्हणजे उत्पादन किती झालं?
हो.
आठ ते चोवीस.
अ,
टनाला एक हजार रुपये
हा?
हो टनाला एक हजार रुपये खर्च
टनाला एक हजार रुपये
खर्च करत होतो
येतो.
हा
हो हो.
आपण खर्च करत होतो का नाही? आता तेवढा खर्च झाला का हो सर?
नाही नाही.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्चाच्या बाबतीत निम्म्यावर आला हो खर्च.
आणि उत्पादन?
आता तुम्ही किती खर्च केलाय त्या प्लॉटला?
आ?
उत्पादन?
उत्पादन डबल झालं हो.
हे प्रत्येक शेतकरी असं सांगतो सर आम्हाला हे काय म्हणजे जादूची कांडी आहे का?
ज्यादाची काय
हा वैदिक शेती म्हणजे जादूची कांडी आहे का? जादूची कांडी म्हणावं लागेल म्हणायलाच पाहिजे.
म्हणायच पाहिजे. हो की म्हणायच पाहिजे.
आहे का नाही?
हो.
तुमचा सर एवढा तीस वर्षाचा अनुभव आहे ऊस शेतीतला.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं ही शेती?
नाही म- माणसाने या वैदिकवर आलंच पाहिजे.
आलं पाहिजे. बरेच शेती शेतकरी काय म्हणतात सर रासायनिक शिवाय ऊस शेती होऊ शकत नाही हे खादाड पीक आहे.
फरक आहे. नाही. नाही काय होतंय मग शेतकऱ्याची पण फसवणूक कशी होती? रासायनिक आपण युरिया टाकला किंवा डीएपी टाकला तात्पुरतं ती पिकअप करतंय आणि त्याला माणूस बोलतोय हो.
हा. बरं हा. Pick करते. किती दिवस? पंधरा दिवस.
आणि शेतकऱ्याला ती वाटतं की त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून शेतकरी आणि ही कसं ज- जरा स्लो प्रो प्रोसिजर असल्यामुळे हे एवढं कळून येत नाही.
चांगला आहे हा. खरं हे कसं आहे? लाईफ टाईम आहे.
हा लाईफ टाईम आहे.
म्हणजे काय होतंय मातीला पोषण देऊन माती सुपीक करून हे पिकाला सु- पोषण देते.
करून हो की मातीवादी काम करतंय आणि मग ते पिकाऊ करतंय.
हा पिकावर करते. आपल्याला शॉर्ट टर्म पाहिजे असेल तर रासायनिक शेती आणि लॉंग टर्म पाहिजे असेल तर वैदिक शेती केली पाहिजे.
असलं तर वैदिक शेती केली पाहिजे. बरोबर की.
तर
पस्तीस पोती अं, रासायनिक खत वापरले
नाही नाही.
प्रति एकर.
प्रति एकर पस्तीस
बर.
चुलत भाऊ ना ते शेजारी आहेत शेजारी.
पोती शेजारी आणि वन टाइम आणि त्याच्याच त्यांचाच शेताला एका एका म्हणजे बांधाला बांधत त्यांनीच
शेजारीच हा. हा. हा हा हा. बर बर.
वैदिक वर केलेलं आहे.
वैदिकवर गेलेलं आहे ज्या शेतामध्ये
बर हा.
त्यांसनी रिझल्ट आहे.
पस्तीस पोती.
अं, रासायनिक वापरलंय त्याच्यामध्ये ह्याच्या निम्म्यानं सुद्धा ऊ- ऊस नाही ते. म्हणजे सरीना फक्त एक दोन एक दोन ऊस आहे ते पस्तीस पोत्यामध्ये
बर फुटवे नाहीत
फुटवे नाहीच आहे. नाही.
फुटवे नाही ते. आणि एस आणि SCTवैदिक
आणि जे आहेत ते पण कमजोर आहेत बर
रासायनिकनं काय होतंय माहितीये का जमीन कमजोर होती थोडक्यात म्हणजे जीवाणू कमी होती ती.
हां. बर. बर बर. अगदी बरोबर सर हां
जीवाणू कमी होती ती पांढरी मुळी वाढणं झाली तिला
जीवाणू राहतच नाही.
हां शॉक बसतोय हां बर हां
शॉक बसतोय ह्या गोष्टी होती त्या आणि वातावरण बदललं की पंधरा दिवस संपलं की रासायनिकची क्रिया त्या ऊसावर होते ओव्हरडोस झाल्यागत होते आणि ते ऊस परत वाढच थांबत्या कांडीदारी पडत्या तुमच्या ऊसाची पानं साईज कमी राहत्या रुंदी राहत्या कमी मग ह्या भानगडी होती देव हे गेल्या वर्षापासून आम्ही बघतोयच हो ह्यातला फरक
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां पानाची रुंदी कमी राहते बर हे तुम्हाला कधी समजलं सर बर किती व्हिडिओ बघितले असेल तुम्ही आतापर्यंत
अहो चार पाचशे व्हिडिओ बघितले
प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक
चार पाचशे व्हिडिओ
व्हिडिओ बघितले
शेतकऱ्याला फोन करायचा.
म्हणजे जेवढे डिस्ट्रीब्युटरनं सुद्धा बघितले नाहीत
नुसते व्हिडिओ बघत नव्हते ते
हां
शेत
व्हिडिओ बघून त्या शेतकऱ्याला फोन
फोन कर
शेतकऱ्यांना फोन करायचा
करायचे.
बर
अहो त्या उस्मानाबाद जिल्ह्यात ती भूम वगैरे तिथली माझ्या ओळख म्हणजे त्यांच्याशी माझा अजून contact असते परत ते नगरमधले सर त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट आहे ते
Contact आहेत. अजून contact आहेत. बर बर म्हणजे तुम्ही नुसतं व्हिडिओ बघून विश्वास ठेवला नाही तर शेतकऱ्यांचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट केली म्हणजे इथले जवळपासचे सगळे वापरलेले सगळे प्लॉट बघितले की नाही तर तुम्ही
नाही नाही केलेलं आहे की आपलं जवळपासचं प्लॉट बघितले हो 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 चांगले होते
जसं व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपला ऊस प्रॅक्टिकल आहे का हो इथं जाणवा लागले म्हणजे दोन वर्षानंतर म्हणजे थेंबे थेंबे तळे आहे.
जाणवायला लागलंय मला
जस जसं तुम्ही करत जाल जस जसं आपल्या मातीवर पोषण कराल तसं तसं उत्पादन वाढायला लागले आहे का नाही हे प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर काय होईल हो सर
फरक पडत जाणार बरोबर. की हो. अहो काय क्रांती होईल शेतीची एक वे- क्रांती होईल होय
हम्म? आहे का नाही ह्याच्या-
करायचं
आता जर बघायला आपलं शंभर टनाचं आवरेज आहे का नाही सर तीन लाख रुपये नेट प्रॉफिट म्हणजे हे झालं तीन लाख रुपये आले त्यातला खर्च किती जाईल हो वर्षाला एकराला
बरोबर बरोबर की एक पन्नास एक हजार रुपये जास्तीत जास्त
लई झालं तर शिंडी दांडी झालं तर पन्नास हजार रुपये अगोदर किती खर्च होत होता एकराला खर्च होत होता
पन्नास हजार ऐंशी हजार नव्वद हजार होय पण उत्पन्न एवढं निघत नव्हतं ना
सांगितलं की टना टनाला एक
उत्पादन कमी
आणि समाधान वाटत नव्हतं ना
हजार मग ते ऐंशी हा.
आता कसं वाटतंय आपल्याला प्लॉटमध्ये इथं आल्यावर बाहेर जाऊ वाटतंय का हो सर
बरोबर की बघितले हो. नाहीच की.
नाही.
हिरवा गार प्लॉट आहे अगदी हा इथं
होय होय हं, हं.
म्हणजे कोणी पण येईल आणि प्लॉटच्या प्रेमात पडेल अशी गोष्ट झाली.
प्रेमात पडत आहे का नाही वाटतंय का नाही सर आपल्याला असं?
होय की बरोबर
म्हणजे ही एस टी एकच सरी नाही सर मी जरा झूम करतो इकडे पलीकडे कुठं जरी बघितलं तर अगदी येळूचा बेट आहे का असं वाटतं बघा चारही बाजूला कुठलीही जाऊ दे बघा एकसारखा ऊस आहे सगळा अगदी म्हणजे आपण चांगली गल्लीच बघून थांबलोय असं पण काय नाही तर आपल्या.
नाही.
त्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
SCTवैदिक वापरावं आणि त्यांनी हे करावं व केमिकलवर जरा दुर्लक्ष करावं म्हणजे याला शेती टिकवायची आहे लाईफ लाँग त्यांनी त्याचा हे करावं
हम्म. बर. मग आता लोकसंख्या ज्या पट्टीत वाढती त्या पट्टीत अं, जमीन वाढते का हो?
हम्म. नाही वाढणार नाही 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 कमीच वर व्हायला लागलं
एक इंच तर वाढते का? अगोदर आप अगोदर आपला तुमचा अगोदरचा सातबारा किती एकराच होता?
अहो काय ती काय शंभर एकऱ्याचा होता पण त्याच्यात डिवायडेशन झालंच की डिवायडेशन इथेच की दोन एकर पाच एकर हे जेव्हा आलीच की शेती हो की.
होता. आता किती? किती आली आता? आता किती आता किती आली का नाही आता? हे किती वर्षात झालं सर?
ह्या अलीकडे पन्नास वर्षाचा ही आहे
झालंय. अजून एक वीस वर्षानंतर परिस्थिती काय होईल?
अहो स्क्वेअर फुटावर जमीन प्रत्येकाला घ्यायला वाटते येणार काहीच नाही काहीच करू शकत नाही.
स्क्वेअर फुटावर आलं तर पोटाला काय खायचं? आणि ती पण नापीक जमीन येणार आहे तेवढी स्क्वेअर फुटावर.
हो नापीक बरोबर की हो.
येणार आहे की नाही? एवढा बारीक सारीक जर शेतकऱ्यांना अभ्यास केला तर शंभर टक्के शेतकरी काय होणार सर?
सदन होणार की
सदन होणार. आणि शेतकऱ्यांना काय झाले सर? हव्यास तात्पुरता मला उत्पादन पाहिजे ते.
बरोबर की.
ह्या आशेपोटी त्या पाठीमागे धावतोय तो.
हो की
म्हणजे मृगजय राम सर म्हणतात बघा. हरणाच्या बिंबीतच असतंय काय?
मग त्याच्या
मृगजय. आणि हरण कुठं पळत असतो?
कस्तुरी.
वासाच्या शोधाला बरोबर की
वासाच्या शोधात फिरत असतो. म्हणजे हे काय आहे? तुझं आहे तुझं पाशी परी तू
जागा
जा.
जागा चुकलाशी. आपल्या जवळच आहे ते सगळं. फक्त त्याचा आपण वापर करत नाही.
बरोबर. की करत नाही
आहे की नाही?
होय
आता सर शेतात आता इथनं हल मला तर जावं असं वाटत नाही इथनं. सर ऊस साडेचार किलोचा जर होत असेल आणि जर काय चार चाळीस हजार जर ऊस झाले तर चारी चोक सोळा एकशे साठ टन आपण सहजासहजी काढू शकतोय.
बरोबर एक हो की. शकतोय
सर किती महिन्यात?
पण त्याला योग्य नियोजन आणि
योग्य नियोजन.
योग्य नियोजन झालं पाहिजे
सगळं.
मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे.
मॅनेजमेंट महत्वाचं
जर ह्या ह्या प्लॉटला एसीटी वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती हो?
काय मग ती काय आहेच की केमिकलचं आपण बघतोयच की तसं
मागं तसं पुढं. मातीमध्ये काय सुधारणा झाली का हो?
माती भुसभुशीत झाली ठीक आहे हो
दाखवा बरं.
वा.
सहज. अगदी सहज. बघा मुळी बघा सर. बघा सहज. सहज. सहज अगदी तुम्ही काढताय. म्हणजे किती फूट खाली गेला सर तुम्ही? अर्धा फूट जमीन तुम्ही सहज खाली
पूर्ण बेड बेड उचकलाय सरांनी.
पूर्ण.
हो नाही नाही
अशी जमीन असायची का हो अगोदर? हे पाटपाण्यावरची शेती आहे का नाही सर?
पाच पाणी
अगोदर तुम्ही मला काय म्हणत होता परवा? अगोदर खोऱ्यांना सुद्धा आपले भोंडे फुटत नव्हते.
फुटत नव्हते अहो पस्तीस एच पीचा ट्रॅक्टर आता शेतीत चालत नाही नांगर नाही
का बरं? चालत अगोदर सर बैलांना लाकडाची नांगर होत होती.
चालायची बरोबर की
आज रोजी जर ह्या सर नांगर लाकडाचा घातला आणि बैलाचा घातला तर चालेल का नाही?
चालणार की अहो हाताने ही होतंय म्हणल्यावर काय लाकडाचं नांगर चालणारच लोखंडाचं सुद्धा नांगराचं काम नाही नाहीच की.
शंभर टक्के. चालेल का नाही? म्हणजे शेत ला- गरजच नाही सर. म्हणजे बघा सुपीक माती किती इंचात आहे सर?
हे, इंचात आहे हो की
पहिल्या सहा ते सात इंचात सुपीक माती. आपण काय करतो? लाक लोखंडी नांगर घालतो सुपीक माती खाली घालतो आणि नापीक माती वर करतो.
खाली. हो बरोबर की.
आणि काम कशावर करतो? नापीक मातीवर.
नापीक माती बरोबर
आणि ते पण देतो काय?
लाग.
स्फोटक केमिकल.
बरोबर होय.
आहे का नाही? म्हणजे आपली नापीक माती वर करायची त्याला केमिकल द्यायचं. त्यातून उत्पादन येईल का हो सर?
नाही येणार
म्हणजे लाकडी नांगर कशासाठी होती? आपली वरच्या थरातली माती ती वरच्या थरातच राहावी.
बरोबर
आणि त्याला योग्य पोषण देत होतं. त्याला पौष्टिक शेणखत होतं.
बरोबर.
आता सर ह्या प्लॉटला शेणखत वापरलं का हो सर आपण
नाही.
बिगर शेणखताचा प्लॉट आहे सर आणि फक्त ह्यात तुम्ही समाधान आहे का सर हां
बरोबर. समाधान आहे. होय.
म्हणजे एका बेसल डोस मध्ये जर तुम्हाला एवढा रिझल्ट भेटत असेल.
आता दुसरा बेसल डोस कधी देणार सर
पण सर एका डोस म्हणजे याच्या आधीचा पण यूज आहे ना
आता प प नंतर.
हां
असं म्हणजे ताकद
हां?
म्हणजे अगोदर स- मागच्या वर्षापासून आपण वापरतोय त्यामुळे जमीन कशी झाली
हा ताकद.
ब सुपीक झाले.
सुपीक झालेली आहे म्हणजे एवढी भुसभुशीत होणे एका डोसमध्ये आणि एका दिवसात दोन दिवसात होणे शक्य नाही एक दोन महिन्यात तर एक वर्ष आपल्याकडे पूर्ण काम केलेलं आहे मागच्या वर्षी आहे का नाही
नाही नाही. बरोबर. बरोबर. शेतकऱ्यांनी ऊस असो किंवा कुठलीही शेती असू द्या त्यांनी एस सी टी वैदिकचा वापर करावा आणि फरक बघावा.
हां. बर. राम सरांसाठी तुम्ही खास संदेश काय द्याल
राम सर हे जे काम करते ते आज ते एक शेतीची एक क्रांतीच आहे.
हां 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 हे शेतकऱ्यांसाठी एक वरदान म्हणा देवदूत म्हणून झालेत
म्हणजे शेतकऱ्यासाठी एक हा देवदूत म्हणून पण आलेत आणि शेतकऱ्याची उन्नतीची ही आहे.
हां
म्हणजे ही ही तुम्ही एस सी टी वैदिकची निर्मिती केली की नाही ती ती शेतकऱ्याची भरभराट होय हा, हरित करा हा, बरोबर की.
हां ही खरी हरित क्रांती आहे एस सी टी वैदिक हीच खरी हरित क्रांती आहे. अगोदरची जी केमिकलची जी क्रांती हरित क्रांती झाली होती ही नासाडीची हरित क्रांती होती सर खरं खोटं आणि वैदिकची जी हरित क्रांती ही अगदी शेतकऱ्यांच्या कल्याणाची आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वापरावं आहे की नाही असं जर वापरलं सर शंभर टक्के शेतकऱ्याच्या घरात प्रत्येक दिवसाला दिवाळी होणार ह्याच्या तुम्ही समाधानी होता का अगोदर हां
नासाडीची बरोबर की. हो. बरोबर की. वापरलं पाहिजे. दिवाळी होणार बरोबर. नाहीच की. खर्चच भागत नव्हता शेतीचा.
आणि राबणूक भर पाण्याचं मॅनेजमेंट कसं असते सर
उत्पन्न कमी राबणूक ज्यादा. पाणी काय केमिकलपेक्षा निम्मे वाढलं हो पाणी.
नक्की खरं किती दिवसातून देत आहे
नक्की. हो. वीस एकवीस दिवसाच्या पुढं महिना किंवा वीस एकवीस दिवसाच्या पुढं असं.
म्हणजे सरासरी महिन्यानं जाते पाणी ह्याच्या अगोदर ज्यावेळेला केमिकल करतात त्यावेळेला किती दिवसातून देतात
हम्म. अहो आठ दहा दिवसाला ती पाणी द्यायलाच लागत होतं.
म्हणजे केमिकल देण्यानं जमिनीत काय व्हायचा दाह निर्माण व्हायचा आणि जमीन कडक व्हायची पाणी मागत होती आणि वरनं पीक सुकत होतं आणि आता कसं झालं
कडक होईल. सुकत होत. तसं नाही पण हिने गंधक जे शासनाने हे केलं का नाही म्हणजे अं, शास्त्रज्ञाने आपल्या केमिकलवाल्याने गंधक शेतीला कशाला लागतो हेच मला अजून काही कळणार आणि गंधकाचा इतका परिणाम होतोय मुळ्यासनी शॉक बसतोय मुळ्यासनी किंवा वे- आणि तिने ही काय सांगते ती केमिकलवाली की उसाला साठ सत्तर किलो गंधक गेला पाहिजे.
हां बर हां हा वाईट परिणाम होतो विपरीत परिणाम होतो गंधक हे सर स्फोटक आहे बर
मग ही जरा आम्हाला ती चुकीचं वाटतंय.
बर तुम्ही अभ्यास केला सर?
त्यामुळं जीवाणू राहणार नाहीत ना शेतीत.
कसं राहील सर एवढी हीट जर त्या जमिनीत वाढली तर त्या
हो गंधक म्हणजे ही- हीच आहे हो उ- एक स्फोटकच झाला.
स्फोटकच आहे ती म्हणजे जमिनीत आपण साठ सत्तर किलो स्फोटक घालायची आणि काय करायची सर मग.
आणि.
हां.
त्याचा इतका शॉक बसतोय की न सांगण्यासारखा शॉक बसतोय.
हम्म.
अमोनियम सल्फेट किंवा डीएपी ह्याचा शॉक बसतोय हो त्या प- मुळ्यासनी पिकांच्या.
हां. हां. मुळींना.
हो.
म्हणजे आपण त्याला काय द्यायला लागलो माहितीये का? शॉक देऊन त्याच्यातनं उत्पादन काढायला लागलोय. तरी सुद्धा शेतकरी अजून सुधरत नाही त्यातनं.
बरोबर की.
म्हणजे शिकून काहीतरी घेत नाही.
सुधरत नाही.
आता ह्या व्हिडिओमधनं जर तुमचं जर अनुभव बघायला गेलो सर प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी ह्यातनं शिकण्यासारखं आहे. आहे की नाही? तुम्ही एवढं जुने शेतकरी असून सुद्धा एवढं तुम्हाला केमिकलमधलं इच्छिंभूत माहिती आहे जेवढी आम्हाला सुद्धा नाही.
बरोबर की. बरोबर की. बरोबर की.
केमिकलची कधी आम्ही अभ्यासच केला नाही.
नाहीच की. बरोबर की.
तेवढा तुम्ही अभ्यास केलाय. तेवढं सगळं पण तुम्ही बंद करण्यास कारण काय? तुम्हाला असं भीती वाटली नाही का कधी?
भीती व्हिडिओ बघितलं हो मी. जवळजवळ हां व्हिडिओ बघितलं प्रत्येक शेतकऱ्याशी चर्चा केली.
चारशे साडेचारशे व्हिडिओ बघितले. हां.
आणि माझी जॉईंट फॅमिली मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही.
बर.
म्हणून मी काळजी म्हणून विचारलं प्रत्येकाला बाबा हे खरं आहे का? काय ग- अं, येऊ नये.
म्हणजे आपण केलं आणि अंगलट आलं तर सगळे तुमच्या एकत्र फॅमिली तुम्हाला नाव ठेवल.
हां.
हे काय नवीन प्रयोग केला आणि अंगलट आलं सगळं.
हां बरोबर की.
आता काय वाटतंय सगळ्यांना?
आता म्हणतात की चांगलं आहे.
जो निर्णय घेतला तो अगदी योग्य घेतलाय.
योग्य आहे.
आहे की नाही?
होय.
आता सगळं
ते कम्फोर्टच्या बॅगा बॅगिंग ह्या वापरल्या त्या.
हम्म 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 हम्म. बर.
अं, पण नाही त्याचं म्हणजे इतका रिझल्ट मला आला नाही ते.
म्हणजे तुम्ही स- स- रासायनिकचे पण प्रयोग केले आणि सेंद्रियचे पण प्रयोग केले इतर कंपनीचे.
वेगवेगळ्या कारखान्यात सेंद्रियचं पण फुल हो इतर कम नाही.
त्यात तुम्हाला कुणालाच रिझल्ट आलेला नाही कुठल्याच कंपनी झाला नाही.
मी पोल्ट्री वापरली आहे तुम्हाला कंपोस्ट लूजमधलं वापरलंय बॅगिंगमधलं वापरलंय गांडूळ खत वापरलंय म्हणजे असं काय नाही मी की सर्व प्रकार केलेलं आहे.
हां हां. हां हां म्हणजे सगळे प्रयोग करून बसलाय आपण.
सगळं प- नाही ही वैदिकचं त्यातल्या त्यात आणि सॉईल चार्जर आहे ना ही फार जोरात काम करते.
त्यात सगळ्यात तुम्हाला कुठलं बेस्ट वाटतं सॉईल चार्ज किती दिवसातून देताय सर
सॉईल चार्जर एक महिन्यातनं देतोय म्हणायचं.
किती लिटर जाते एकरा?
एक दोन अडीच लिटर एकरी महिन्यातनं सोडतोय.
म्हणजे ज्या पाणी जे काय पाणी द्याल त्यात सगळ्यातनं सॉईल चार्ज कंटिन्यू चालू आहे.
हो.
कधी सुद्धा खाड जात नाही.
खडं जात नाही.
म्हणजे जे काय आपण खत दिलं ते सगळं अगदी त्यांना अपटेक केलं सगळं.
अपटेक केले. आणि त्यामुळं पांढरी मुळी वाढते ना.
म्हणजे हे वाढते. म्हणजे मुळी संख्या आताच बघा आणि जमीन सुद्धा कशी झाली सर?
मऊ भुसभुशीत.
पोळी फुगते ना जशी चपाती फुगते बघा तशी फुगलेली आहे जमीन आहे का नाही?
हो की. होय होय.
ओके. बिगर केमिकलची शेती होऊ होऊ शकते.
शेती होऊ शकते.
आणि विक्रमी उत्पादन आपण काढू शकतो कमी खर्चात.
विक्रम हो. आणि कसं होतंय माहिती आहे का? तुम्हाला सांगतो तुमचं six B G A I B ही फवारणी आपण आता ह्या स्टेजला घ्यायची म्हणतो किंवा त्यात कीटकनाशक हमला वगैरे टाकलं काय झालं ते अंगावर येतंय.
हं. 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 आणि त्याचा त्रास आपल्याला किती होतो?
त्याचा त्रास व्हायला लागलाय हो.
बर. ह्याला तसला काय स्प्रे घ्यावा लागतोय अगोदर?
नाहीच की.
का बरं घ्यावं लागणार? अहो कीडच येत नाही त्याच्यावर.
हे नाही की. सशक्त पीक असल्यामुळे त्याला ती फवारणीची गरजच नाही हो.
राम सर काय म्हणतात सर?
आतापर्यंत ह्या ऊसान ऊसामध्ये एक दोन तीन ऊस तरी किडकं निघायला पाहिजे होतं.
हो की.
हां.
पण यात कुठलाही ऊस अजून
खोडाळी वगैरे कुठेही नाही आहे की नाही?
नाही नाही.
किडका ऊस कुठलाही
नाही नाही.
खोड आहे नाही अं, मावा
नाही.
मिलीबग नाही काय नाही.
नाही.
मिली बघ.
आता.
तुझी जाडी बघा.
कसं आहे हो?
हे प्लॅस्टिक आहे प्लॅस्टिक सारखं आहे पानावर
प्लास्टिकच्या पानागत आहे हो हो का हो का हो का तुम्ही किती किती त्याला हो का किती हे करताय? मोडते का हे अगोदर हे जर केमिकलचं पान असतं तर काय झालं असतं सर?
नाही मोडत नाही. प्लॅस्टिक सर मोडला असतो.
काडाकड मोडलं असतं.
हो.
तुम्ही आता खाली पान टेकवलंय ना खाली आहे का नाही आणि तुमची सहा फूट पानाची उंची आहे साहेब.
हे सहा फुटा सहा फुटच आहे पण बरोबर.
एवढी उंची उसाची उंची कधी पानाची उंची कधी होत होती का हो?
नाहीच की पाण्याची
जेवढं पान उंच आहे त्याचं काय होईल पा- पेरातलं अंतर वाढेल रुंदी पाटील साहेब नमस्ते
वाढतं. नमस्ते
नमस्कार सर नाव माझं नाव संदीप पाटील, मुक्काम पोस्ट तुपारी, तालुका पलूस, जिल्हा Sangli.
तुमचं नाव आणि पत्ता
Mobile number nine seven six seven one nine zero one double six.
okay Kulkarni sir नमस्ते
नमस्कार माझं नाव निखिल कुलकर्णी अं, गाव कुंडल तालुका पलूस जिल्हा सांगली मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्तर सत्याऐंशी सत्तेचाळीस.
पाटील साहेब नमस्ते तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर
नमस्ते. माझं नाव संकेत हनुमंत पाटील राहणार रेडे मच्छिंद्र. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शहात्तर त्र्याहत्तर छप्पन.
ओके आपण okay thank you best of luck sir.
thank you.